आणि आता आपण महाराष्ट्र देशा हा विशेष कार्यक्रम पाहूया माझी सहकारी यामिनीसह.
नमस्कार, महाराष्ट्र देशा या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. या कार्यक्रमात आपण राज्य सरकारनं या आठवड्यात घेतलेल्या काही महत्त्वाच्या निर्णयांचा आढावा घेणार आहोत. साडेपाच कोटींहून अधिक रकमेचं बक्षीस ज्यांच्यावर होतं त्या नक्षल चळवळीतील सर्वोच्च नेता भूपती याच्यासह एकूण एकसष्ट जहाल माओवादी सदस्यांनी मुख्यमंत्र्यांसमोर आत्मसमर्पण केलं. या सर्वांचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते संविधानाची प्रत देऊन स्वागत करण्यात आलं. या माओवादी सदस्यांच्या पुनर्वसनासाठी एकूण तीन कोटी एक लाख तरतूद करण्यात आली आहे.
प्रत्येक माओवाद्याचं उचित आणि उत्तम पुनर्वसन झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आम्हाला संदेश द्यायचा आणि संकेत द्यायचा आहे, जो संविधानाचा आदर करेल, जो राज्याच्या आणि देशाच्या मुख्यधारेत येईल, राज्य त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील आणि त्याच्या जीवनातही सकारात्मक परिवर्तन आम्ही करून दाखवू.
सोलापूर म्हणजे दक्षिण भारताकडे जाण्याचा गेटवे. केंद्र सरकारच्या आरसीएस या योजनेतून गॅप फंडिंग म्हणून अठरा कोटींची रक्कम देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आणि सोलापूर विमानतळावरून विमानसेवा सुरू झाली, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
मला ज्यावेळेस ही खात्री झाली की आता फंक्शनल विमानतळ या ठिकाणी होत आहे, त्यावेळेस मी घोषणा केली आणि मी आपल्याला निश्चितपणे सांगतो की येत्या काळामध्ये जागा वगैरे सगळी निश्चित होते आहे. आम्ही एक चांगला I T park हा सोलापूरला तयार करणार आहोत.
पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील सात तालुक्यांमध्ये वाढलेल्या मानव बिबट्या संघर्षावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तत्काळ उपाययोजना करण्याचे निर्देश दिलेत. तसंच ज्या तालुक्यात बिबट्यांचा प्रभाव जास्त आहे तिथल्या शेतकऱ्यांसाठी एकतीस ऑक्टोबरपासून दिवसा वीज पुरवठा सुरू करण्यासह सोलर कुंपण, सायरन पोल आणि रेस्क्यू सेंटर उभारण्याची कार्यवाही गतीनं करण्याचे आदेशही त्यांनी दिलेत.
नसबंदी करायची नंबर एक. नंबर दोन, तिथं आता सव्वाशे बिबटे एका ठिकाणी त्यांना पकडून पिंजऱ्यामध्ये बंदिस्त करायचं.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चिपळूण आणि रत्नागिरी शहरातील झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास आराखडा तातडीनं तयार करण्याचे निर्देश दिले. झोपडपट्टी पुनर्विकास आणि प्रधानमंत्री आवास योजनेचा आधार घेऊन प्रशस्त आणि बाग बगीचा चांगला प्रस्ताव सादर करावा, तसंच पावसामुळे झालेल्या नुकसानाची भरपाई देण्यासह शासनाकडे प्रलंबित असलेल्या सर्व प्रस्तावांची यादी सादर करण्याचंही त्यांनी सांगितलं.
राज्यातील शाळांच्या गुणवत्तेसाठी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाचा तिसरा टप्पा तीन नोव्हेंबर ते एकतीस डिसेंबर या दरम्यान राबविण्यात येणार आहे. या स्पर्धात्मक अभियानात विजेत्या शाळांना तब्बल बहात्तर कोटी बावीस लाख रुपयांची बक्षिसं दिली जाणार आहेत. या नवीन उपक्रमांसह शाळांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळणार आहे. राज्याच्या समृद्ध सांस्कृतिक वारसा जतन करण्याच्या मोठ्या उपक्रमात सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी पाचशे मंदिरं, साठ किल्ले आणि अठराशे बारव यांच्या संवर्धनासाठी विस्तृत आराखडा तयार करण्याचे निर्देश दिलेत. पुरातत्व विभाग यात नोडल एजन्सी म्हणून काम करेल. पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक इथल्या स्थळांसाठी स्वतंत्र एका आराखडा बनवला जाईल अशी माहिती मंत्री शेलार यांनी दिली. ब्ल्यू एनर्जी मोटर्सनं तयार केलेला स्वॅपेबल बॅटरीचा electric truck revolution on wheel असून या तंत्रज्ञानामुळे इलेक्ट्रिक वाहनांचा विस्तार वाढेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी कार्गो वाहतुकीत मेड इन इंडिया इलेक्ट्रिक ट्रकची आवश्यकता होती, ती ब्ल्यू एनर्जीनं पूर्ण केली आहे. इलेक्ट्रिक कॉरिडॉरसाठी राज्य सरकारचं पूर्ण सहकार्य असेल असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी पुण्यात सिम्बायोसिस स्किल्स अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीच्या सहाव्या पदवीदान समारंभात कौशल्य विकासाचं महत्त्व अधोरेखित केलं. केंद्र आणि राज्य सरकार स्वावलंबी भारत घडवण्यासाठी कौशल्य प्रशिक्षणाला प्रोत्साहन देत आहेत. तसंच सिम्बायोसिस विद्यापीठ नोकरी मागणारे नव्हे तर नोकरी देणारे शिक्षण देत असल्याबद्दल त्यांनी प्रशंसा केली. तर देशातील तरुण मनुष्यबळात रूपांतरित करण्यासाठी विद्यापीठाचं कौशल्य विकास मॉडेल मार्गदर्शक ठरेल असा विश्वास मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र देशा या कार्यक्रमात पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.